नमस्कार, मी सेजल देशी तडका मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास मसाला तयार करून शिमला मिरचीची भाजी करणार आहोत. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही एकदा जर भाजी बनवलात, नेहमी ह्याच पद्धतीमध्ये तुम्ही शिमला मिरचीची भाजी बनवाल. इतकी छान चमचमीत अशी होते. इथे मी शंभर ग्रॅम शिमला मिरची धुवून पुसून चौकोनी असे तिचे तुकडे करून घेतलेली आहेत. मिरची आपल्याला थोडीशी मोठी मोठी चौकोनी अशी कट करून घ्यायची आहे. एक चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आपल्याला भाजी घालून घ्यायची आणि आपल्याला सतत ती परतत राहायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला परतून घ्यायचे. शिमला मिरचीला थोडेसे डाग पडले की आपल्याला ती तितपतच परतून घ्यायची. एकदम मऊ नाही करायची. एकदम मऊ केली की भाजीमध्ये जेव्हा आपण ही शिजवतो तर ती जास्तीची शिजली जाते आणि मग खायला चांगली लागत नाही भाजी. आता मी इतपत अशी ही मिरची परतून घेतले, थोडेसे त्याला डाग आलेले आहेत, तर आता मी ही मिरची काढून घेते. आपल्याला ह्याच टोपामध्ये भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला दोन चमचे एवढं तेल ह्या टोपामध्ये घालून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा एवढं जिरं घातलं. जिरं छान फुललं की नंतर आपल्याला एक मोठा कांदा मी बारीक असा चिरून घेतला, तो घालून घेतला. कांदा आपल्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला तांबूस रंगावरती तो परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावरती आपल्याला ह्यामध्ये एक चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट घालून आपल्याला तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. म्हणजे एक मिनिटभर एवढी परतून घेतली. एक मोठा टॅमॅटो एकदम बारीक असा चिरून घेतला, तो घालून घेतला. टॅमॅटो एकदम मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो मऊ होतोय तर त्यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा एवढं लाल तिखट घालायचं आहे. ही मिरची तिखट नसते म्हणून मी अर्धा चमचा एवढं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. टॅमॅटो आता मऊ होईपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन चमचे एवढं दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलं. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर तुम्ही ते कमी करू शकता. अर्धा चमचा एवढी धना पावडर घालून घ्यायची आहे. पाव चमचा एवढी हळद घालायची आहे. अर्धा चमचा एवढा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि ह्या छोट्या चमच्याने मी एक चमचा एवढं बेसन घालून घेत आहे. बेसन आपल्याला एकच चमचा एवढं घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे भाजीच्या रश्श्याला थोडासा दाटसरपणा येतो आणि भाजी चवीला सुद्धा छान लागते.
आता इथे हे बेसन आहे, मसाले आहेत ते आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून ह्याची पेस्ट करून घ्यायची. असा पेस्ट तयार करून घेतल्यामुळे भाजी खूप छान चवीला चमचमीत अशी होते. दही जर तुम्ही डायरेक्ट मसाल्यामध्ये घातलं तर ती फाटण्याची शक्यता असते. अशी मसाले घालून पेस्ट करून ज्या जर दही तुम्ही फोडणीमध्ये घातलात तर अजिबात फाटत नाही, मसाला अगदी छान तयार होतो. आता ही केलेली पेस्ट आहे ती आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याला छान तेल सुटेपर्यंत ही परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. मसाले मी चांगले परतून घेतलेले आहेत, छान साईडने तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी अर्धा पेला पाणी घेतलं होतं, त्यातलं पाव पेला एवढं पाणी मी घालून घेतलं आहे. पाणी घालून आपल्याला मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहे. उरलेलं जे पाव पेला पाणी आहे ते सुद्धा मी आता ह्यामध्ये घालून घेणार आहे. भाजीचा रस्सा तुम्हाला कितपत सैलसर दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या, पण ही भाजी थोडी दाटसरच असते, जास्त पाणी घालू नका. आता मी उरलेलं पाव पेला पाणी आहे ते सुद्धा घालून घेतलं. आपल्याला ह्या भाजीमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा एवढं मीठ आता घालून घेते, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. अर्धा चमचा मी किचन किंग मसाला घातला आहे. किचन किंग मसाला घातल्यामुळे भाजी चवीला खूपच छान होते, एकदम चमचमीत अशी लागते. अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला घालून घेतला. मीठ आणि मसाला मिक्स करून आपल्याला ह्यावरती तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. मसाला खूप चांगला शिजला गेलेला आहे, छान अशी त्याला वरती तरी आलेली आहे मसाल्याची, आपण गरम पाणी घातल्यामुळे आणि किचन किंग मसाला घातलेला आहे त्यामुळे खूपच छान त्याला सुवास येतोय. आपण जी परतून घेतलेली शिमला मिरची आहे ती घालून घ्यायची. शिमला मिर्च घातल्यावरती आपल्याला आता ह्यावरती झाकण नाही ठेवायचं आहे, तर दोन ते तीन मिनिटांसाठी गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. भाजी थोडीशी जास्त अशी कोरडी वाटते म्हणून मी पाव पेला एवढं पाणी भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता झाकण न ठेवता गॅसची आच कमी ठेवूनच आपल्याला ही भाजी दोन ते तीन मिनटं एवढी शिजवून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर शिमला मिरचीची ही भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. फ्रेंड्स, तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जे घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी शिमला मिर्च दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेली आहे आणि इतपतच मी असा ह्याचा रस्सा ठेवलेला आहे. आता गॅस बंद करून घेतला. भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एकदम छान चमचमीत अशी आपली ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे.
तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा ही भाजी घरी नक्की करून बघा. तुमचे अभिप्राय देशी तडका मराठी या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.